वातावरणाच्या बदलामुळे दिवसेंदिवस हवामानात बदल होतोय, त्याचा ऋतुमानावर परिणाम झालाय. सध्या हिवाळा सुरू असून गेल्या 8 दिवसांपासून गुलाबी थंडीला पुन्हा सुरुवात झाली आहे. त्यामुळे ग्रामीण भागात सकाळी आणि संध्याकाळी शेकोट्या पेटत असल्याचं चित्र आहे. गगनबावडा तालुक्यातील शेणवडे, अणदूर, खोकुर्ले, असळज, वेसरफ यासह ग्रामीण भागात थंडीनं हुडहुडी भरली आहे. थंडीचा कडाका वाढला असून परिसरात गारठा वाढलाय. मोठ्या प्रमाणात थंडी जाणवू लागल्यानं ग्रामीण भागात जागोजागी शेकोट्या पेटू लागल्यात. पहाटेच्या वेळी आणि रात्री शेकोट्या पेटवून थंडीपासून बचाव केला जातोय. सायंकाळनंतर थंडीच्या तीव्रतेत वाढ होतीये. लोक सायंकाळी बाहेर पडणं टाळत आहेत. लहान बालक आणि वृद्ध नागरिकांना थंडीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. सकाळी आणि संध्याकाळी कानटोप्या, मफलर, स्वेटर घालून लोक बाहेर पडतायत. दिवसभर हवेमध्ये गारवा जाणवतोय. यावर्षी ऑक्टोबरपर्यंत पाऊस सुरू असल्यानं नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून थंडीला सुरुवात झाली आहे. अनेक भागात सुरुवातीला थंडीचा जोर होता, मात्र त्यानंतर काही काळ गायब झालेली थंडी आता पुन्हा झोंबू लागली आहे.